नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार दोन हजार रुपये. हे काम त्वरित करा. मित्रांनो, आता हे दोन हजार रुपये जर तुम्हाला मिळवायचे असतील तर कोणतं काम आता सरकारने करायला सांगितलेलं आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, देशातील करोडो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. दिवाळीत ही भेट मिळेल असा अंदाज होता, पण आता मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जाऊ शकतो. तथापि सरकारने अद्याप अधिकृत तारखेची घोषणा केलेली नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयांची मदत दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार ई के वाय सी पूर्ण केले आहे आणि बँक खाते आधारशी जोडले आहे त्यांना ही रक्कम मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. ई के वाय सी करा त्वरित पूर्ण. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. योजनेचा लाभ केवळ पात्र शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचावा आणि गैरव्यवहार टाळावा यावा यासाठी सरकारने आधार ई के वाय सी अनिवार्य केले आहे. ई के वाय सी प्रक्रिया मोबाईलवरून सहजपणे करू शकता ते. यासाठी शेतकऱ्यांनी P M Kisan dot go dot in या वेबसाईटवरती जाऊन होमपेजवरील ई के वाय सी पर्यायावर क्लिक करावे. आधार क्रमांक आणि इतर आवश्यक माहिती भरल्यानंतर नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी टाकून प्रक्रिया पूर्ण करता येते. नोव्हेंबरमध्ये येणाऱ्या एकविसाव्या हप्त्याचा लाभ वेळेवर मिळवण्यासाठी सर्व लाभार्थी शेतकऱ्यांनी त्वरित ई के वाय सी update करणे महत्त्वाचे आहे, अन्यथा त्यांचे नाव आ लाभार्थी यादीतून वगळले जाऊ शकते.